Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
सममूल्य अपूर्णांक. समोर चार चित्र दिले बा. एका भाकरी चित्र आहे बा, वर्तुळाकार वस्तू आहे, संत्री आहे आणि सफरचंद आहे. हे हे पूर्ण भाग आहे. परंतु जर आपण या प्रत्येक आकृतीचे जर भाग केले, भाग तयार केले, तर पहिली जी आकृती आपण पहिल्या आकृतीचे भाग तयार केले बा, या पहिल्या आकृतीचे आपण जर भाग केले, दोन भाग केले, किती भाग केले? दोन. मग दोन पैकी जर आपण जर एक भाग घेतला, काढला, तर तो जो अपूर्णांक आहे तो अपूर्णांक आपल्याला कसा मिळेल बा? दोन पैकी एक म्हणजे एक अंश छेद दोन. दुसरी जी आकृती आहे बा, वर्तुळाकार वस्तू आहे, या आकृतीचे जर आपण चार भाग केले, किती भाग केले आहे? चार. आणि चार पैकी जर आपण एक भाग जर घेतला तर तो अपूर्णांक कसा मिळेल आपल्याला? एक अंश छेद चार, म्हणजे चार पैकी एक. आता तिसऱ्या चित्रामध्ये एक संत्री दिली आहे, या संत्रीचे जर आपण बरोबर संत्री अशी अर्धी कापली, संत्रीचे दोन भाग केले आणि दोन पैकी जर आपण एक भाग खाल्ला किंवा घेतला तर तो अपूर्णांक कसा मिळेल आपला? दोन पैकी एक म्हणजे एक अंश छेद दोन. सफरचंद जर आपण दोन समान भाग केले तर त्यापैकी एक भाग पण घेतला तर तो अपूर्णांक कसा दाखवायचा? एक अंश छेद दोन. आता अपूर्णांक म्हणजे काय हे आपण पाहिले आहे. तर आपल्याला आता पुढील घटक पाहायचा आहे पहा, सममूल्य अपूर्णांक. आता एक भाकरी दोन जणांना समान वाटली तर प्रत्येकाला अर्धी भाकरी मिळते. मग अर्धा हा अपूर्णांक कसा लिहायचा हे आपण आता पाहिले पहा, दोन पैकी एक म्हणजे एक अंश छेद दोन असं दाखवतात. येथे एक हा अंश आहे आणि दोन हा छेद आहे, म्हणजे एक अंश छेद दोन म्हणजे एका मुला ह्या मुलाला एक अंश छेद दोन म्हणजे अर्धी भाकरी मिळेल आणि या मुलीला एक अंश छेद दोन अर्धी भाकरी मिळेल. पहा, एक अंश छेद दोन म्हणजेच अर्धा, एक अंश छेद दोन म्हणजेच अर्धा. पहा, आता जर आपण एका भाकरीचे चार समान भाग केले, किती समान भाग केले? चार. त्यापैकी जर दोन भाग एकाला दिले म्हणजे ह्या मुलाला एकूण भागापैकी पाच, चार पैकी याला दोन भाग दिले पहा, हा एक भाग आणि हा दुसरा भाग, म्हणजे हे दोन भाग आपण या मुलाला दिले पहा. आणि हे जे पुढचे जे दोन भाग आहे ह्या मुलीला आपण देऊया, म्हणजे किती पहा, एकूण चार पैकी दोन म्हणजे दोन छेद चार, दोन अंश छेद चार आणि दोन अंश छेद चार. या ठिकाणी दोन हा अंश आहे, छेद हा चार आहे. आणि याचा अर्थ देखील आता पहा, चार पैकी दोन, आपण जर आकृतीकडे निरीक्षण केलं, चार पैकी दोन म्हणजे दोन अंश चार म्हणजे किती झाले, अर्धा भाग, म्हणजे किती पहा, जर आपण याचे बरोबर समान दोन भाग केले, समान जर दोन भाग केले तर दोन पैकी एक म्हणजे दोन एक अंश छेद दोन असं देखील होतं पहा. म्हणजे एक अंश छेद दोन अर्धा, दोन अंश छेद चार आणि एक अंश छेद दोन या दोघांचाही अर्थ एकच आहे, अर्धा. आता एका खरबुजाचे जर आपण चार समान भाग केले, किती भाग केले आहेत, चार. पहा, हा एक भाग या ठिकाणी आपण जर चार समान भाग करूया आणि हे जे दोन जण समान वाटले तर प्रत्येकाला किती मिळेल पहा, दोन अंश छेद चार, दोन अंश छेद चार म्हणजे चार पैकी दोन मिळणार आहे. म्हणजे दोन अंश छेद चार हे जे आहे हे म्हणजेच काय पहा, दोन पैकी एक म्हणजे एक अंश छेद दोन, म्हणजे एक अंश छेद दोन आणि दोन अंश छेद चार दोन्ही सारखे आहे, समान आहे, या दोघांची किंमत सारखी आहे. आता आपण याच खरबुजाचे आठ समान भाग केले, किती भाग केले आहे, आठ. पहा आता आपण आठ भाग करूया पहा. पहिला भाग हा अर्धा झाला बा. आणखी जर आपण एक काप टाकला या, यामध्ये तर याचे चार भाग तयार होतील. आणखी एक जर आपण काप टाकला तर या ठिकाणी पहा असे आठ भाग झाले पहा. किती भाग झाले आहेत, आठ. तर दोन जणांना आपल्याला समान वाटायचे, दोन जणांमध्ये मग प्रत्येकाला किती मिळतील बा, एकाला बा एक, एकाला एक, दोन, तीन आणि चार. दुसऱ्याला पण पहा एक, दोन, तीन, चार, म्हणजे एका मुलाला आठ पैकी चार मिळतील. किती पहा, आठ पैकी चार म्हणजे चार अंश छेद आठ, आणि दुसऱ्या मुलाला चार अंश छेद आठ. आता या दोन्हीचा अर्थ काय पहा, जर आपण जर या आकृतीकडे चांगल्या प्रकारे निरीक्षण केलं त्याचा अर्थ काय पहा, दोन पैकी एक म्हणजे अर्धा भाग, म्हणजे एक अंश दोन म्हणजेच काय आहे? चार अंश आठ म्हणजेच काय? चार अंश आठ. आता समोर एक आकृती आहे पहा, दोन आकृती आहेत. या आकृतीच्या तीन समान भागापैकी एक रंगवलंय पहा, म्हणजे अपूर्णांक कसं बनतोय पहा, एक अंश तीन. आता दुसरी आकृती पहा, तीच आकृती आहे, तेवढाच भाग रंगवला आहे, फक्त यामध्ये आणखी जे भाग केले, भाग किती केले आहे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, किती भाग केले? नऊ. आणि या नऊ पैकी किती रंगवले आहे पहा, तीन, म्हणजे तीन अंश नऊ. पहा एक अंश तीन आणि तीन अंश नऊ या दोन्हीचा अपूर्णांकाचा अर्थ एकच आहे, दोघांची किंमत सारखी आहे, सारखी आहे, समान आहे. समान किंमत असलेल्या अपूर्णांकांना सममूल्य अपूर्णांक असे म्हणतात. ज्या अपूर्णांकाची किंमत समान आहे त्यांना म्हणतात सममूल्य अपूर्णांक. पहा म्हणजे एक अंश दोन किंवा दहा अंश वीस किंवा पंधरा अंश तीस, वीस अंश चाळीस. पहा या सर्वांची किंमत कशी आहे? समान आहे, सममूल्य आहे. पहा सममूल्य आहे, यांना म्हणतात सममूल्य अपूर्णांक. आता पहा ही जी आकृती आपण पाहिली, आता या यापासून कोणकोणते सममूल्य अपूर्णांक बनतील पहा. आता सममूल्य अपूर्णांक पहा, एक दोन तीन चार पाच, म्हणजे एकूण भाग केले पहा सहा सात आठ नऊ दहा, एकूण भाग दहा केले पहा. आणि दहा पैकी एक पिवळा, पाच भाग पिवळ्या रंगाचे आहे आणि पाच भाग नारंगी रंगाचे आहे, म्हणजे पाच अंशे दहा हा अपूर्णांक तयार होतो. म्हणजे पिवळा जो भाग पहा पाच अंशे दहा होतो, नारंगी पाच अंशे दहा होतो. परंतु आपण जर व्यवस्थित निरीक्षण केलं की अर्धा भाग हा नारंगी रंगाचा आहे, म्हणजे काय या ठिकाणी, आणि पिवळा भाग हा अर्धा भाग आहे, म्हणजे एक दोन पैकी एक, म्हणजे एक अंशे दोन. या दोन्हीचा अर्थ एकच आहे, पाच अंशे दहा आणि एक अंशे दोन. आता सममूल्य अपूर्णांक मिळण्यासाठी एक तर अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला एकाच शून्येतर संख्येने गुणावं लागतं. जर आपण एकाच संख्येने गुणलं तर आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळतो. उदाहरणार्थ पाहत आपण घेऊया दोन अंश छेद पाच. आता आपल्याला यापासून सममूल्य अपूर्णांक बनवायचा आहे. मग या अपूर्णांकाच्या अंशाला छेदाला एकाच संख्येने गुणायचं. पहा आपण दोन ने गुणे पहा, दोन गुणिले दोन, पाच गुणिले दोन. पहा बे दोन्ही चार आणि पाच दोन्ही दहा, म्हणजे दोन छेद पाच पासून चार अंश छेद दहा हा सममूल्य अपूर्णांक बनले पहा. किंवा आपण जर आपण याला तीन ने गुणलं पहा, दोन गुणिले तीन, पाच गुणिले तीन, तीन दोन्ही सहा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे सहा अंश छेद पंधरा. म्हणजे सममूल्य अपूर्णांक मिळण्यासाठी अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला एकाच संख्येने गुणावं लागतं, दोघांना गुणावं लागतं पहा, अंशाला आणि छेदाला दोघांना पण. आकृतीच्या सममूल्य अपूर्णांक मिळण्यासाठी अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला एकाच संख्येने जर भाग जात असेल तर भाग दिल्यावर जो मिळणारा अपूर्णांक आहे हा दिलेल्या अपूर्णांकाशी सममूल्य असतो. उदाहरण पाहता, वीस छेद तीस पहा, मग या वीस छेद तीस ला आपण दहाने भागलं पहा, दहावी दुने वीस, दहावी त्रिक तीस, म्हणजे दोन अंश छेद तीन हा सममूल्य अपूर्णांक मिळतो. अंशाला व छेदाला एकाच संख्येने भागायचं आणि मग मिळणारा जो अपूर्णांक आहे हा सममूल्य अपूर्णांक असतो. आपण आणखी उदाहरण घेऊया. पंधरा अंश छेद पस्तीस पहा, अपूर्णांकाच्या अंशाला छेदाला कोणत्या संख्येने भाग जाईल मग पाच ने पहा, पाच त्रिक पंधरा, पाच सत्ता पस्तीस, म्हणजे पाच तीन अंश छेद सात, म्हणजे पंधरा अंश छेद पस्तीस या अपूर्णांकाचा मूल्य अपूर्णांक आहे तीन अंश छेद सात. अशा प्रकारे सममूल्य अपूर्णांकासाठी अंशाला व छेदाला एकाच संख्येने भागलं तरी देखील आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळतो. आता आपण काही उदाहरणं पाहूया. चौकटीत योग्य संख्या लिहा. एक अंश छेद दोन बरोबर चौकट छेद वीस पहा, मग दोन चे वीस कसे बनले पाहिजे? पहिल्या अपूर्णांकामध्ये दोन छेद आहे, दुसऱ्या अपूर्णांकामध्ये म्हणजे जे सममूल्य अपूर्णांक आहे तिथे वीस आहे पहा. मग दोन चे वीस कसे झाले पहा, मग दोन ला कशाने गुणलं? या ठिकाणी दहा ने गुणले पहा, बे दहा वीस, मग अंशाला देखील दहा ने गुणायचं, दहा एक दहा, म्हणजे या ठिकाणी दहा उत्तर आले, दहा अंश छेद वीस पहा. दुसऱ्या अपूर्णांकात पहा तीन अंश छेद चार, आता तीन चे पंधरा कसे बनले? तीना पाचे पंधरा, तीन गुणिले पाच, मग चार देखील आपल्याला पाच ने गुणावं लागेल, चार गुणिले पाच, चार पंचे वीस. अशा प्रकारे अंशाला व छेदाला एकाच संख्येने गुणले तर सममूल्य अपूर्णांक मिळतो. चाळीस अंश छेद पन्नास. पहा आता या ठिकाणी पहा बरोबर चौकट छेद पाच. पाहता अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला इथे सममूल्य अपूर्णांक दिसतोय पहा. मग एका संख्येने भागायचं पहा. दहा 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 पाचशे पन्नास पहा, याला पन्नास आपण जर दहाने भागलो उत्तर पाच येतं पहा, म्हणजे भागिले दहा भागिले दहा म्हणजे उत्तर येतं पहा दहा चौक चाळीस म्हणजे चार, चार छेद पाच हे उत्तर येतं. आणखी उदाहरण घेऊ आपण. पुढील पैकी सममूल्य, आता जर आपला प्रश्न विचारला की खालील अपूर्णांकातील सममूल्य अपूर्णांक कोणकोणते आहेत, तर काय करायचं मग या सर्व अपूर्णांकाला अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप द्यायचं पहा. आता पहिला अपूर्णांक पहा, सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस म्हणजे एक अंश छेद दोन उत्तर आले पहा. दुसरा अपूर्णांक पहा, अठरा छेद छत्तीस, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस म्हणजे त्याची किंमत देखील एक छेद दोन येते पहा. तिसरा अपूर्णांक पहा, बारा छेद छत्तीस, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस याची मात्र किंमत वेगळी येते पहा एक छेद तीन. पाच छेद सोळा याची किंमत आहे ती राहते पहा एक छेद दोन. आठ छेद सोळा, आठ एक आठ आणि आठ दोन्ही सोळा, एक छेद दोन. म्हणजे पहा कोणकोणते अपूर्ण सममूल्य आहे पहा, सोळा छेद बत्तीस, अठरा छेद छत्तीस, एक छेद दोन आणि आठ छेद सोळा हे अपूर्णांक सममूल्य आहे. सममूल्य अपूर्णांक हा घटक आपणास समजला असेल. या हा घटक अधिक समजण्यासाठी या घटकावर आधारित जे उदाहरण आहे त्या उदाहरणांचा सराव करावा. धन्यवाद.
Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.